Slicks कंपनी प्रस्तुत ग्लॅमर फॅशन क्वीन सीजन पहिला MD Dnyaneshwar Chavan, organiser Tanvi मुळे आणि काजल कोरडे यांच्या प्रयत्नाने सौंदर्य स्पर्धा चिंचवड पुणे येथील एल प्रो सिटी स्क्वेअर मॉलमध्ये पार पडली. आंबेगाव तालुक्यातील वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण शंकर बाबुराव मुळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुधीर घाडगे व ज्ञानेश्वर त्रिंबक ग्रेट फिटनेस आणि इतर ग्रेस वायफायचे मालक, त्याचबरोबर इमरान शेख, National Director of India Anti Corruption Foundation of India यांनी या शोला स्पॉन्सर केलं होतं. या सौंदर्य स्पर्धेमध्ये 45हून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यात जम्मू काश्मीर, राजस्थान, बेंगलोर व पंजाब तसेच विविध जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर सेलिब्रिटी डिझायनर शीतल पाटील, रुपल डिझायनिंग साक्षी कनसे आणि मेकअप आर्टिस्ट सारिका अरगडे यांनी स्पर्धकांचं सौंदर्य खुलवले. तसेच युवांश फॅशनचे मालक मनीष मुथा चीफ गेस्ट म्हणून उपस्थित होते. सोबतच ॲक्टर, मॉडेल, डायरेक्टर जगदीशचंद्र देसले, शिवराय मासिकचे डायरेक्टर सचिन गवळी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच Construction Developers Tours and Travels Majestic हॉटेलचे मालक अंकित पाटील यांची मोलाची उपस्थिती ठरली. कार्यक्रमासाठी फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी कॅमेरामन प्रतीक वाघ यांनी केली होती. अँकर म्हणून निलेश पापड यांनी जबाबदारी पार पाडली. मीनाक्षी पाटील व कावेरी कांबळे या सपोर्टिंग पार्टनर्स होत्या. रुपाली मुळे व संतोष मुळे यांनी विशेष योगदान दिले. अक्षय दरवडे यांनी उत्तमरित्या शो कोरिओग्राफी करून शोची शोभा वाढवली. किड्स कॅटेगरीमध्ये अदिशा पाटील, मिस उमा बलेरिया जम्मू काश्मीर आणि मिस स्मृती गवळी या ग्लॅमर फॅशन क्वीनच्या विनर ठरल्या.
शोध घेतला की जे आपल्या कला आपल्याला दाखवण्याचं जर ठिकाण असेल ते या शोच्या माध्यमातून आहे. म्हणून मी या टीमला आणि आमची नात खरोखर तन्वीमुळे आज आम्हाला अभिमान आहे की आज आमच्या कुटुंबामधून वारकरी संप्रदायाचा वारसा आणि वारसा जोपासत असताना आज याच्यावर उंच अशी भरारी घेतलेली आहे. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो.